या ये, अजून काय पाहिजे बायाना मान?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
गिफ्ट घेवायला आले भाच्याला, तो भाच्याचा गिफ्ट राहिला दुसऱ्या खुर्चीवर. इकडे चालू झालं हाराची डिझाईन.
तुम्ही पुरुष आहो, बाई माणसाला पुरुष कुठलाही पुरुष फसवते.
हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सकाळपासून आम्ही पप्पा आणि मी, आम्ही दोघं पण, पप्पा दुसरीकडे गेले लग्नात आणि मी दुसरीकडे गेलेलो, कारण काल खूप जास्त हळदी होती आणि आम्ही तीनच हळदी अटेंड करू शकलो. सो मग आज आहेर टाकायला गेलेलो आणि आता लग्न लावायला पण जायचं आहे. सो त्याआधी कुठं जायचं काय माहिती, पप्पा बोलले फक्त तयारी कर, जायचं आपल्याला. आता कुठे जायचं पप्पा?
कल्याण.
का?
कल्याण काय घ्यायचंय का?
ही खुशी बघूनच समजलं तुमचं माझा काही काम नसेल.
आहेर आणायला चला, आहेर आणायला.
आहे भाच्याला बोलतो, कोणाला?
बाच्याला, बाच्याचं लगीन आहे आता परवा.
सो चलो परवा, चलो जाऊया, बघूया आता काय आहेर घ्यायचा आहे. सो तुम्ही पण बघा काय आहेर घेतो आणि जाऊया. चला, मजा तर येणार आहे. सोबत पॉवर बँक घेतो कारण माझ्या फोनच्या बॅटरी लो आहे, कारण कालचा ब्लॉग थोडासा म्हणजे आजचा, आता मी ब्लॉग थोडासा लेट टाकला, तोच म्हणजे तुमच्यासाठी कालचा ब्लॉग. सो त्यामुळे बॅटरी लो झाली आहे माझी. सो चला जाऊया आता. आणि लवकरच मी फोन पण नवीन घेणार आहे. फोन कोणता घेऊ हे पण कमेंट करून तुम्हीच सजेस्ट करा मला की मी कोणता फोन घेऊ की जो चांगला असेल. सो आता <coughs> आम्ही आलो कल्याणमध्ये आणि लाडाच्या भाच्यासाठी, सोन्यासारख्या भाच्यासाठी गिफ्ट पण बहुतेक आहेर पण सोन्यासारखाच येणार, म्हणून आम्ही आलो डायरेक्ट कल्याणला पौर्णिमा ज्वेलर्स, पौर्णिमा ज्वेलर्स. सो चला आता, सो जातो आता डायरेक्ट आतमध्ये आणि बघतो तिथे काय डिझाईन आहेत, काय आवडतंय, काय नाही आवडतंय, कसं आहे.
आणि माझा बर्थडे आलाय जवळ, माझ्यासाठी काहीतरी घेणार आहे. ते एक जण नेकलेस घेणार आहे, एक जण चेन घेणार आहे, एक जण बघू आता काय.
दहा हजार देशील का मला माझं?
अरे इथं मम्मीकडून 10,000 रुपये घेतलेत, किती वेळा बोलली असतील ती. थांब, ते पण देता, बाकी 25 ते पण देता, तुला देता मी 35-40 हजार रुपये करून.
नाही मग दे, मग त्याचा तुला गिफ्ट देईल. अरे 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 मग त्याचं गिफ्ट देईन तुला असं पण.
ते माझंच जे ना मलाच दे तू.
माझं आणि ते तुझं त्यांचं.
तुला देईन 35-40 हजार रुपये देईन तुला, थांब जरा.
पप्पाने फोन नाही केला. सो चलो, सगळी इथे उतरली, पप्पांना आठवण आली फोनची. मेरे को मालूम था ना आप भूलेंगे. सो चलो आता जातो आतमध्ये. याने काय गाडी लावेपर्यंत थांबत नाही. इकडे रस्त्यातच गाडी लावलेली आहे. कल्याणला हा सरळ रोड जातो छत्रपती शिवाजी महाराज चौकात आणि तिथे हा पौर्णिमा ज्वेलर्स आहे. तर चला आपण जाऊया आता आधी दुकानात आणि बघू आता काय सोन्याचं घेतात. भाव पण 70-75 हजार काहीतरी झालाय, बघूया.
नेकलेसच्या डिझाईन बघतात बघा इथेच.
मी त्याला थोडं वाढवायला सांगितलं त्याने, एवढं वाढवलं जास्त नाही, असं सेफ आहे.
आणि इकडे हँडसम बॉय असा पोटला दिसत होता.
ते असे केले जाम
हां, हँडसम बॉय.
ती जामच मोठी करते.
फिरवून ते या करते.
सो आता आलो आतमध्ये आणि बघतोय आम्ही. या ये, अजून काय पाहिजे बायाना मान?
सोन्याचा हार मागतात, सोन्याचा हार.
गिफ्ट घेवायला आले भाच्याला, तो भाच्याचा गिफ्ट राहिला दुसऱ्या खुर्चीवर. इकडे चालू झालं हाराची डिझाईन.
हे बघ, हे पण मस्त आहे हाराची डिझाईन, अँटिक मध्ये एकदम भारी वाटते.
तर तुम्हाला जर हार वगैरे हवे असतील किंवा अजून काही गोल्डमध्ये, आता तुम्ही भक्तीच्या लग्नामध्ये जे गोल्ड बघितलेलं, जे पंकज भाऊने आणलेलं, ते पण हेच स्टॅच्यू होते जे की इकडूनच घेतलेलं पौर्णिमा ज्वेलर्समधून.
आणि
<laughs> बघा इथे हार बघतोय सध्या,
हे गोंडा लावा ना बघून गेल्याला ना, मग अजून दाखवा ना कुठला असं
मग दाखवा.
मम्मीने गुढीपाडव्याला केले.
म्हणजे.
घ्या पा. माझ्या हातान कडा सोन्यासारखा पाहिजे होता, पण आता काय करणार.
हा?
कडा माझ्याकडे ना गोल्ड पाहिजे होता ना कडा.
हा गोल्डच आहे ना,
पप्पा नंतर स्केच पेनच्या कलर देव करा दिले.
गोल्ड आहे हा.
यो असा नाही बघा, इकडे आहेत असा असा गोल्ड. यो गोल्ड आहे.
पेंट केला कसं होईल?
<laughs> सो चला आता काही डिझाईन्स वगैरे बघतो. भरपूर डिझाईन्स आहेत, बघू आता काय आवडतं आहे काय नाही आवडत. सो आता बऱ्याचशा डिझाईन बघितल्यानंतर अजून डिझाईन मम्मीला आवडल्या नाही, मग अजून डिझाईन मागवलेले आहेत. तशा इथे शॉपमध्ये सध्या डिझाईन कमी ठेवल्यात. जर तुम्हाला शॉपिंग करायची असेल तर तुम्हाला ऑन the spot पण डिझाईन अजून मागवून देतात, जे काही आतमध्ये असतात. सो आतमध्ये असतात डिझाईन.
हात लावून बघ करू.
हो ना, पहिलं कसं 3 तोल्याचं बोललं तर काहीतरी वाटायचं का असं होते काय माहिती. हॉलमार्कला डिझाईन घ्या कमी, वजन कमी.
पहिले 3 तोल्याचा बघल्या पण मोठा वाटाचा, कारण तेव्हा गंठन 18 तोल्याची होती, आता गंठन 35 तोल्याची आहे. तो वाढत वाढत जाते ना.
नाही, पण पहिलं असं जास्त मनी बिनी नव्हतं ना.
गोंडा असल्यावर समजेल ना, लाव ना गोंडा.
पहिली सगळ्यात मोठी गणपती आपल्या असती होती बाई.
किती तोला?
5.5.
किती तो हार आता मम्मी 5.5 तोल्याचा घेते.
5.5. सांगते ना, नाही हुशार कशी घंटे 5.5 तोल्याची होती ना सगळ्यात मोठी.
कसं वाटतंय?
तेव्हा जास्तीत जास्त मनी
मम्मीची गंठन 3 तोल्याची.
किती?
नाही, 3.75, 3.75, 3.75.
3.
वाटतंय ना?
3.75 पासून 35 तोला.
माझं असं या हाती वरती आहे ना तेच ते.
अशी 5.5.
तेव्हा
तुमच्या मोठं
तेव्हा सोना किती तो कसा तोला होता?
2.5 तोल्याचे जास्तीत जास्त.
तेवढीच
आपा सोन्याला भाव काय होता तेव्हा?
तेव्हा सोना,
बघू तर लाव प्रश्न.
तेव्हा सोना कसा किलो कसा सोना होता?
लावून नंतर
3500.
अरे 3,500 रुपये तुला तुम्ही कवर करून ठरवलं, रूम भरून ठरवलं
काय पप्पा 3,500 तुम्ही तोला तर
पाच बी घ्यायला
सोन्याची.
का?
आता 10 तोल्याचा घ्यायला पाहिजे का विचार.
हो.
मग 3,500 रुपये तोला होता पप्पा, तुम्ही घ्यायचा ना. माझ्याकडून मागायचे पैसे, आता मी देऊ का तुम्हाला? 3,500च्या हिशोबाने देता आणून घेऊन या ना.
92 93ला किती होतं? 91 92ला तेवढंच ना.
एक मम्मीचा हार होता मोठा असा
सो गोल्डचा रेट
10-11 हजार रुपये असेल कदाचित.
बिचारा जेला खिडकींच्या कोणतरी येईल पावला उठून मम्मीला हार चोरली.
तो पगार 1500 रुपये होता ना, 1500 रुपये.
पगार किती होता? <laughs>
3.5 तोल्याचं कसं घ्यायचं?
याला पण दे आता 1500 रुपये महिन्याला खर्च करायला.
हा
ती
पंधरा किती?
गाडी डिझेल 2,000च्या खाली घेत नाही.
3.25 तोल्याचं घेतलेलं 15,000 पडलेले 91ला. हे बघ, ह्यो कसं वाटते?
आता 15,000 जीपे केलेस म्हणा तर 3 तोल्याचा.
नाही वाटत ना तसं? गोंडा लावा ना, गोंडा लावलाय बघ.
आता मी जी बघायला ना.
आता पैसे कोण देणार आहे? हां मग ठीक आहे. सो इथे भरपूर डिझाईन, अंगठीच्या पण डिझाईन बघितल्या मी, पण अंगठी सध्या नको, सोना वाढलाय. आणि इकडे तुम्हाला एक गंठन दाखवते बघा, ही गंठन पण आहे बघा, छान आहे. याला काय बोलतात? ग्रीन कलरचा. याला काय बोलतात? पाचू. ग्रीन कलरचा असतो तो
नाही, पाचशे नाही, असं फॅन्सी स्टोन.
नाही, म्हणजे तो जो ओरिजिनल असतो तो ग्रीन कलरचा कोणता असतो?
पाचशे.
पाचूच ना.
कोण?
हिच्याकडे पण आहे ना, नीता अंबानीकडच्या याच्यात पण तो पाचू आहे, तो ओरिजिनल आहे. सो आणि इकडे अजून एक गंठन आहे आणि इकडे छोटे हार वगैरे आहेत अजून, हे बघा. आणि इकडे पण हार आहेत आणि इकडे अष्टविनायक दर्शन, बरंच काय काय आहे. इकडे 2000ची नोट बंद झाली, ती नको आता. सो आणि शोरूम पण थोडासा मोठा आहे, हे बघा बऱ्यापैकी मोठा आहे. सो तुमची म्हणजे पूर्ण लग्नाची वगैरे खरेदी पण तुम्ही करू शकता, बरेच आहेत.
अरे बघ ना, बघ ना.
आता आम्ही अचानक आलो आहे त्यामुळे मी आता त्यांना दाखवायला सांगत नाही आहे. जर तुम्हाला बघायचं असेल तर मी परत एकदा येईन, जेणेकरून यांच्याकडे डिझाईनची व्हरायटी वगैरे मी दाखवेन.
हे बघ कसं वाटतं, ह्यो नाही वाटत ना?
ते बघा अंगठ्या वगैरे छान आहेत.
उठ ना,
वॉच
उठून ते काय उठून
दाखवायला नको मम्मीला, नाही तर मग परत
आरसा बघ ना, मोठा बाहेर आरसा लांबच्या
हे बघ ना,
खर्च वाढेल.
बघ, लांबच्या बघ, लांबच्या बघ.
माझ्यासमोर माझ्यासमोर आरसा आहे ना.
मी किती सुसरीची अंगर का लागली, शेपट्यावर का चालता?
मला समजलं.
दोन पण जेवू शकते.
नाही, दोन नाही घेऊ शकत बाबा.
दोन नाही,
भाऊ आता एकच घेता घेता बसवर.
दोन नाही घेऊ शकत.
<laughs>
शेठ घाबरले पटकन.
माझा भाऊच तसं झालंय.
नाही, खिशात पैसे म्हणून घाबरले, नाहीतर कशाला घाबरतात? काय बँक बॅलन्स असेल म्हणून घाबरतात. अरे बरोबर ना?
हो
नसेल तर घाबरायची गरजच नाही ना.
बरोबर.
पाच घे बोल, काय फरक पडतो?
हां, टेन्शनच नाही.
हे बघ, त्यांनी मला बोललं का चांदीचे घुंगरू लावतात, त्यांनी हे घुंगरू लावलंय भिवंडीचा तो कमलेश तो ना.
<laughs> सो इथे 2-3 डिझाईनमध्ये कन्फ्यूज आहे मम्मी.
कंचा घेऊन बरं सांग.
याचे किती किती बघा, हे मोजा
दोन्ही डल पॉल्युशन,
हा
वजन करायचं.
दोन्ही डल पॉल्युशन.
नाही नाही, म्हणजे डिझाईन बघा ना, गल्याला कंची चांगली वाटते बघा.
हा, बघू लगेच.
यो यो काढला यो आणि लगेच.
चांगलं वाटेल.
पण ते नेवाचं बघा टेन्शन, ते एक तर पापुत्र्या लगेच दबता.
अगं त्याला पेटी, सेपरेट पेटी असते, ती पेटीच न्यायची कुठं पण जायचं.
पेटीमध्ये ठेवायचा तो बाबड्यासारखा
हां,
यो बघ ना, यो आता यो यो असा.
वापरा ना आपलं एकदम.
पिशवीत नाही, पिशवीत किंवा अशी नाही जायचं. कुठं पण जायचं तर पेटीत ठेव, नाही तर गळ्यात ठेव.
मग कपाट नाही व्हायला लागेल बरोबर.
कपाट देतील ना ते.
मम्मी परत कोणी येईल मागायला गाण ठेवायला. दाखवू नको लोकांना.
3.5 तोल्याचा आहे.
मेरा मोबाईल बंद हो गया म्हणून. सो आणि इथे
थांब ना, मग काय करतो?
माझा चेक नाही मिळाला मला.
पप्पांनी फसवलं वाटते.
त्याला काही समजलं.
<laughs> बोला त्या दिवशीचा डायलॉग परत बोला.
आम्ही तुम्ही पुरुष आहो, बाई माणसाला पुरुष कुठलाही पुरुष फसवतेच. त्याला पण विचारा, बरोबर आहे? बाई माणसाला पुरुष फसवतेच का नाही?
कल्ला कर.
आपल्या घरी बोल, कुठं बाहेर बोल, कुठं बोल.
कडे कडेने काढून घेते बरोबर, समजत पण नाही.
हा
बराच वर्ष लागतात समजायला.
हा. छोटी पेमेंट.
घरी पण प्रत्येकाचे बाईला पुरुष फसवतच असते. आगी तुला आणते किती शांती शांती करत असतं बाई असतो का नाही पुरुष बाईला शांती करत असतं. बाईचं फक्त तोंड तुला सांगतो, तुझा तोंड बंद ठेव, तुला सर्व मिळेल.
आता मारता तर मारू का नको मारू?
तो दोन्ही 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 गरम असायचं काम बिघडतो ना, एकाने थंड घ्यायला पाहिजे ना.
हा.
नाही, मग अजून हे नाही केला, मारू का नको मारू?
तू आता उलट मला पुसून घेतले. 72 कुठं, लाख कुठं, एक पाच कुठं.
मारचं.
अंगठी बघायची होती मला पण, आधीच बघायला पाहिजे होती.
मी 50 आता पाठवले. मग आता तुमचं तुम्ही बघून घ्या ना. ते अंगठी लवकर येऊ द्या.
हा, येईल पुढच्या हप्त्यात.
मी ठेवू ना.
अजून येणार आहेत. आणि इकडे आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जर कोणाला कानातले बघायचे असतील, हे बघा.
येतील बरोबर. 95 होतील का? मस्त त्या दिवशी ठेवत होतं 63 मध्ये बनवायला देत होता अंगठी.
काय
हा, माझीच चुकी झाली ना.
आता आता राहू दे ना मला हे.
नाही, मला असं वाटलं की राहू दे बोललो.
मला राहू दे ना पोटात माझ्या.
तुम्हाला घ्या.
नाही का?
ती ती देऊन ना दुसरी करता का मला मला हे बोटन पाहिजे अंगठी. तुमच्याकडे काय आहेत ना दोन?
पण एवढी छोटी भेटत नाही ती.
भेटेल, आपण करून घेऊ, थांबा. सो आणि इथे गंठनच्या डिझाईन्स पण बघा, भरपूर सारे आहेत. तोंड बघितल्यावर तुम्हाला आवडणार नाही.
तोंड पण भारी आहे.
पण तुला भेटला माहित ना दुसऱ्या दिवशी.
दुसऱ्या ठेवल्यात मध्ये. सो अजून दुसऱ्या पण डिझाईन आहेत, मग त्या पण तुम्हाला दाखवतो. त्या पण दाखवा ना.
त्या ठेवल्या का आपण?
आता जस्ट ठेवलंय.
हे बघा, त्या आताच.
हो हो, दुसऱ्या दिवशी आम्हाला समजलं.
हे बघा, तुम्हाला जर डिझाईन हवे असतील तर तुम्हाला स्क्रीनवर यांचा मोबाईल नंबर आणि ॲड्रेस मी टाकलेला आहे.
ते कल्पनाला फोन येत होते ना मग.
त्याच्यावरून तुम्ही दुकानाला व्हिजिट केला तर तुम्हाला अजून डिझाईन्स पण दाखवतील.
हो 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 हो.
दाखवणार ना अजून डिझाईन्स?
हो.
<laughs> सो हे बघा,
भाऊ, हे किती आहे ही ब्लॅक वाली?
छान छान डिझाईन्स आहेत.
3.5-4 ग्रामची.
3.5-4.
नाही नाही.
भारी वाटते ही. आणि हा
चला आता आपण
<laughs> मम्मी दुसरा बघायला लागला, पप्पा बोलतात चला लेट होईल.
म्हणजे त्याचं म्हणून आता आता बघायला वेळ
<laughs>
हा भाऊ पहिला वाला.
नाही.
हा
सात हार 3 तोल्याचे.
हा.
नुसतं सोनं आहे. चल ना, आता चल, जायचं
तुम्हाला जर अजून व्हरायटी वगैरे बघायची असतील, अजून डिझाईन्स बघायचे असतील तर स्क्रीनवर जो ॲड्रेस आहे आणि स्क्रीनवर जो नंबर आहे त्याच्यावर तुम्ही कॉल करून किंवा फिजिकली दुकानाला व्हिजिट करून पण तुम्ही अजून डिझाईन्स बघू शकता. इथे हाराच्या डिझाईन पण मला आवडल्या आहे बघा, छान डिझाईन आहेत.
चल बाकी आहे. 10 नाही, 20 तोले ना, दिले ना
हे बघा, हा बघा थोडा युनिक डिझाईन आहे. भरपूर साऱ्या डिझाईन्स पण आहेत, एकदा व्हिजिट नक्की करून बघा. आणि पुन्हा एकदा मला तुम्ही बघितलं नसेल, हा टी शर्ट मला बदलापूरच्या जिजूंनी गिफ्ट दिलेला आहे.
नाही, मला उद्या किती पैसे भरायचे आहे? माझे भरायचे ना.
पैसों की चिंता मत करो.
फक्त उद्या चेक नाही आला, मग माझं पैसे भरायचे. इथं 10 घ्या, मग दोन दोन
ते अँगल करून करून परफेक्ट येतो का एकदम?
काय लावू?
हा.
हां, आणि आता
बरोबर परफेक्ट येतो.
हा.
माझं नको दाखवू.
डॅन टडॅन डॅन टडॅन.
नशीब ते पॅक करून घेतला.
खशी खशी
लास्ट टाइम तिने गुढीपाडव्याला पण एक हार हे करून गेले,
तो बरा झाला का आता हा डायरेक्ट पॅक केला नंतर.
पॅक केला. त्या दिवशीचा आणलेला हा बघून तिला तो नाही आवडला.
सो गाईज, हार कसा वाटतोय कमेंट करून सांगा. आणि पिशवी पण दिली, पॅक कर, पिशवी न ठेव.
अशी पिशवी दे ना बरं, बॉक्स बसेल अशी.
आणि कुठून केली?
ते बॉक्स बसेल ना.
तुम्हाला नेहमीच प्रश्न होता गुड्डूचे दागिने कुठून केले, तुम्ही दागिने कुठून करता, तर पौर्णिमा ज्वेलर्स.
गुड्डूचे दागिने पौर्णिमा ज्वेलर्समधून केलेत. पौर्णिमा ज्वेलर्सचा ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवर आलेला आहे.
कशी नाही घेता येईल अशी, आडवी नाही घेता येत ते पाकिट टाईप.
हार केलाय.
तसं झोपलेलं का ते आमची मम्मी झोपतं पण जेवून जाते लगे काय.
हा? नाही, बरोबर नाही. दुसरी पाकिट टाईप नाही आहे पिशवी.
अशी नको, नाही आवडली.
तर काय
पर्स आहे बघ, पर्स बघ,
म्हणजे कशी त्याला व्हिडिओमध्ये.
कसं असतं ना लेडीजचं,
पर्स आहे ना, लेडीज पर्स आहे.
बॉक्स पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, त्याच्यामध्ये पण.
बरं चिकन आहे.
आणि इकडे गाडीमध्ये ठेवायला पण मूर्त्या आहेत बघा.
नाही नाही नाही.
तुम्हाला कोणत्या देवाची मूर्ती पाहिजे त्या देवाची मूर्ती पण मिळेल.
7 वाजून गेला.
लेट झाला ना
हो ना, तयारी कधी मग बाबा, तयारी कवाच.
तुमच्या इथंच कार्यक्रम होणार आपला ना पाहिजे.
मग आता कुठं कुठं जायचं होता?
थर्डला आला.
अरे बाबा नको पिशवीवर
राहू दे, घ्या.
नाही मग झालं.
ठीक आहे ना?
तसं म्हणजे ती मला वाटलं बॉक्स असं बसेल.
तसं कसं बसतात बॉक्स.
चलो, शॉपिंग झालेली आहे.
चलो येऊ परत आम्ही.
हो या.
आता मस्तपैकी पार्टी घेऊ मम्मीकडून.
त्यांचं ती त्यांना सांगा ती
मम्मीने हार केला नवीन, मम्मीकडून आता पार्टी घेऊ.
तरी सोमवारी येते.
चलो पार्टी दीदी बोलली की पार्टी दे, मम्मी बोलली आता माझा अकाउंट खाली झाला. काय एक एक कारण भैयाजी थोडा जगात होतो. आता हार घेतलेला आहे आणि आता
आणि मम्मी पार्टी देणार आहे.
हो मी बघ, मी पार्टी देईन पण माझ्या हारावर मॅचिंग शालू तो घ्यायचा तुम्हाला पार्टी करता.
ए बाई नको आम्हाला पार्टी, चल घरात घरात कोणीतरी आलदीन नेता चल जेवायला, आलदीन मटण खा चल.
पार्टी पार्टी करायची होते, मॅचिंग शालू घे इथून.
तेव्हा साडी काय दिसली बघ तिला हरवण्याची.
नको बाबा, ती पार्टी माग पडेल. असं म्हणे इथं मागे लग्न जावा का जेवायला, चला लग्नान जाव.
मी साडी दिली तर मी तुम्हाला ऐकाय वाटेल.
ए ती पैठणी आहे.
नको. सो चलो आता जाऊया पार्टी करायला.
आपण पाणीपुरी खाऊया लास्ट.
आणि इथे निनाद आणि पूजाचं लग्न आहे.
आणि त्या गल्लीत येतो हॉलवर, त्या गल्लीत आहे.
हो, सो इथेच पौर्णिमा ज्वेलर्सच्या बाजूलाच हॉल पण आहे
आई एम या आगरीन वाटतं जय जय रघुवीर समर्थ.
तिकडे.
एम
ए ए ए हे बघ, 20 एप्रिलची खुशी, 20 एप्रिलची खुशी.
आगरीन असेल जरा भावच असेल.
20 एप्रिलची खुशी, आज तारीख 20 थोडी आहे.
ए मग किती आहे?
20 एप्रिल. तू होता 20 एप्रिलला,
20 एप्रिलला
20 एप्रिलची खुशी.
तू 20 एप्रिलला.
हार भेटले बिजाक
हात घेतला.
आई
बाईला दागिना भेटले म्हणजे खुशी दिवाळी.
आता लोकांना अक्कल दाखव येतील बरोबर.
तर आता नाही नाही सांगत सांगत आम्ही आलोच पाणीपुरी खायला. जी पाणीपुरी खायची होती. पहिले मम्मीला भरवा. हा
तुझी कोणची आहे?
हा
मम्मी तिने बरोबर तिला
ए तू नाही का घेत?
बरोबर आहे.
हा नाही कोणची?
शेवपुरी.
माझी नाही शेवपुरी, ती माझी दहीपुरी आहे. यो त्यांचं कोण येत नाही.
हो भरवा पप्पा. पप्पा हा
नको नको, माझी देवाला लागेल लागेल.
<laughs>
हार घेतले, हार काय बोलताय, काय काय बोलताय?
सोन्याचा हार पाहिजे, सोन्याचा हार.
घे ना.
देतो.
आता तुम्ही पण भरवा आणि तुम्हाला पण भरवायला लावा.
नाही मी
तुझ्या हाताच्या हात आहे.
आया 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 आया.
एक और एक ठीक आहे.
आमची बायको नाही बाबा, आमचा आम्हीच खावा आता. आमचा आम्हीच खातो, आम्हाला थोडी बायको आहे. पाणीपुरी आवरी भारी लागते ना काही, तुम्ही बघू शकता.
मग
त्याला मी भरवायचा ना.
नाही नकोच पप्पा मच्छर.
आता बाई मला खाणे इकडे आलो नाही नेणार आहे खायला बस मग. गाईस, तोपर्यंत पाणीपुरी खराब होईल.
पाणीपुरी भारी वाटत होती.
ए, तू कवा येशील? पिझ्झा पिझ्झा इथं बघ, इथं ठेवता बघ मोबाईल. इकडे बघ गुड्डू, गुड्डू इकडे बघ.
टिश्यू आहे तिकडून इथे.
टी शर्ट माकला तर चालेल. हा
मैंने विचार किया
हा
ठीक है कैसे हाँ, अरे म्हणलं तुम्ही बोला.
हा हा हा
तीखा लग रहा था ये हैं? तीखा था ना? ऐसे ही करो, ऐसे ही करो.
हा, चालेल चालेल. हा, चालेल चालेल.
तीखा ही लग रहा है.
भाभी, एक चीज दही पूरी ना, एक चीज दही पूरी और एक पानी पूरी.
तुम्हारे साथ है क्या?
ए दीदी, इकडे बघ तर, इकडे बघ, कॅमेऱ्यामध्ये हाय कर. इकडे बघ तर. मग ती पुरी खा, ती पुरी खा. हा हा,
दे ना उसमें एक.
घे, माझ्या ह्याच्यातून घे. अरे घे, मी भरवतो बघ तुला. इकडे बघ तर, तुझं नाव काय सांग मला.
थोड़ा मीठा डालू.
<laughs> सो ही दीदी आता आली त्यांच्या फॅमिली जवळ.
अरे
तुझं नाव काय? हा, दुर्वा.
दुर्वा.
हाय कर एकदा आपल्या व्ह्युअर्सना हाय कर. आता तू हे खाणार ना? खा हा, गुड गर्ल. शाळेत जाते का तू? कोणत्या शाळेत?
Iron school.
कोणती?
Iron school.
Aryan school. चालेल. <laughs> हॅलो, व्हिडिओ बघता तुम्ही? कुठे राहता तुम्ही? तुझा
टावरीपाडा. टावरीपाडा.
टावरी पडायचे का तुम्ही? काय नाव आहे तुमची?
स्वरूप.
आणि तुझा?
आरुष.
तुझा प्रिन्स का? चालेल. तुम्ही मगासपासून त्यासाठीच मागे मागे आलेले का? अरे गुड बॉय. हल्दी झालेत का? ओके चालेल, बाय बाय.
बाय.
स्वतः अजून दोन पोरी आल्या. तुझं नाव काय?
वेदिका.
वेदिका. आणि तुझा? उन्नती. ओके. आणि तुझा रे?
जय.
ओके चालेल, बाय बाय. व्हिडिओ बघता ना? कमेंट करता ना? आता कमेंट पण करा. चलो बाय बाय.